dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं खासदार महोत्सवाअंतर्गत मंगळवारी झिम्मा फुगडी स्पर्धा रंगणार आहे. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून स्पर्धेसाठी दहा हजार महिलांनी नावनोंदणी केली आहे. या स्पर्धेला प्रसिद्ध मराठी कलाकार प्राजक्ता माळीसह एकाहून एक सरस कलाकारांची उपस्थिती लाभणार आहे. तसंच या स्पर्धेचं Channel B वरून आणि यूट्यूबद्वारे थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे.
पारंपरिक लोककलेचं संवर्धन करण्याच्या हेतूनं भागीरथी महिला संस्थेतर्फे झिम्मा फुगडी स्पर्धा घेतली जाते. यावर्षी भागीरथी महिला संस्थेसह भागीरथी युवती मंच, भागीरथी नागरी पतसंस्था आणि भाजपच्या वतीनं खासदार महोत्सवांतर्गत मंगळवारी ही स्पर्धा रंगणार आहे. लाईन बाजार शेजारील महासैनिक दरबार हॉलमध्ये होणाऱ्या स्पर्धेला Kolhapur जिल्ह्यासह शेजारील जिल्ह्यातून आणि कर्नाटक तसंच कोकणातून महिलांचा उदंड प्रतिसाद मिळालाय. स्पर्धेसाठी दहा हजार महिलांनी नाव नोंदणी केली आहे. स्पर्धेची तयारी पूर्ण झाली आहे. या स्पर्धेसाठी म्हणून अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्यासह नुकताच प्रदर्शित झालेल्या हॅलो कदम चित्रपटातील अभिनेत्री आणि Kolhapur च्या कन्या श्वेता कामत, कलर्स मराठी वाहिनीवरील पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेतील शाश्वती पिंपळकर आणि प्राजक्ता परब, अशोक मामा या मालिकेतील रसिका वखारकर, इंद्रायणी मालिकेतील कांची शिंदे, क्षमा देशपांडे, सन मराठी टीव्हीवरील जुळली गाठ ग या मालिकेतील अभिनेत्री सुरेखा कुडची तसंच स्टार प्रवाहवरील हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेतील समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर तसंच कलर्स मराठी वाहिनीवरील आई तुळजाभवानी या मालिकेतील सोनाली पाटील, पूजा काळे, अमृता धोंगडे आणि कादंबरी माळी या स्पर्धेला भेट देऊन महिलांशी संवाद साधणार आहेत. त्याचबरोबर या स्पर्धेच्या निमित्तानं पारंपरिक खेळांचा वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचावा यासाठी रील कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आलंय. स्पर्धेचं उत्तम रील बनवणाऱ्या स्पर्धकांना अनुक्रमे सात हजार, पाच हजार, तीन हजार आणि एक हजार रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे. स्पर्धेचे प्रायोजक म्हणून गजानन गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, जिजाई मसाले आणि काले बजाज चेतक काम पाहतायत. आज महासैनिक दरबार हॉलवर या स्पर्धेची पूर्ण तयारी झाली आहे. सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी याबाबतची पाहणी केली.
खूप छान प्रतिसाद दरवर्षी जसा असतो तसं ह्यावर्षी पण आहे. सगळ्या महिला खूप उत्साही आहेत ह्या स्पर्धेत येण्यासाठी, सहभागी होण्यासाठी आणि ही परंपरा जी खासदार dhananjay mahadik साहेबांच्या माध्यमातून आम्ही सुरू केली आहे, ह्याची जपणूक व्हायला पाहिजे, जोपासना व्हायला पाहिजे, पुढच्या पिढीपर्यंत ही रुजली पाहिजे, या उद्देशाने सुरू केलेली ह्या स्पर्धेला खूप छान प्रतिसाद आहे. लाईव्ह चॅनल बीवरनं ही स्पर्धा तुम्हाला बघायची संधी आहे आणि सगळ्या स्पर्धकांनी बघायसाठी आवर्जून तुम्ही यावं.
दरम्यान खासदार dhananjay mahadik यांनीही स्पर्धेच्या तयारीची पाहणी केली. या स्पर्धेच्या माध्यमातून हजारो महिलांसाठी आनंदाची पर्वणी उपलब्ध होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
गणेशोत्सव आणि नवरात्री या दरम्यान ग्रामीण भागामध्ये या झिम्मा फुगडीच्या स्पर्धा प्रत्येक गावागावामध्ये, घराघरामध्ये खेळणाऱ्या महिला मोठ्या संख्येनं आहेत आणि त्यांच्या या सांस्कृतिक कला परंपरेला वाव देण्याच्या दृष्टिकोनातून भागीरथी महिला संस्था गेले पंधरा वर्ष या स्पर्धा आयोजित करत होते. सुरुवातीला फार छोट्या प्रमाणात, म्हणजे अगदी शंभर महिलांपासून सुरू केलेल्या या स्पर्धा आज जवळजवळ दहा हजारहून जास्त महिला स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. उद्या या स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. दहा हजारहून जास्त एंट्रीज झालेल्या आहेत. अनेक सिने कलाकार, अनेक टी व्ही स्टार्स या स्पर्धा पाहण्यासाठी इथे येणार आहेत. लोकपरंपरा, लोककला आणि संस्कार, संस्कृती जोपासण्याचं काम भागीरथी महिला संस्था करते आणि खूप मोठ्या प्रमाणात महिला त्याला प्रतिसाद देत आहेत.
दरम्यान सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत ही स्पर्धा रंगणार असून या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण बी चॅनेलच्या पाचशे बत्तीस क्रमांकाद्वारे आणि यूट्यूबवर पाहता येणार आहे.